पक्षाचा अण्णासाहेब आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
अण्णासाहेब आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
रिपब्लिकन पक्षाची आज संभाजीनगर, औरंगाबाद या शहरामध्ये कार्यकर्ता बैठक तथा पत्रकार परिषदेचं आयोजन करण्यात आलं होतं आणि या बैठकीमध्ये आणि पत्रपरिषदेमध्ये राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षाने संभाजीनगर मध्य विधानसभा मतदारसंघातून आमच्या राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षाचे मराठवाड्याचे अध्यक्ष संतोषजी मोकळे यांना निवडणुकीची उमेदवारी जाहीर केलेली आहे. त्यासोबतच संभाजीनगर पूर्व मतदारसंघातून ॲडव्होकेट जयप्रकाशजी घोरपडे यांना देखील उमेदवारी आज घोषित करण्यात आलेली आहे. राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षाचे हे दोन्ही उमेदवार ताकदवान आहे, मातबर आहे आणि निश्चितपणे हे दोन्ही उमेदवार निवडून येण्यासाठी आमच्या पक्षाचे समस्त नेते, पदाधिकारी, कार्यकर्ते हे जोमानं कामाला लागलेले आहे आणि त्यांना निवडून आणण्यासाठी सर्वच प्रकारचे शर्तीचे प्रयत्न करतील असा मला ठाम विश्वास आहे.
सर, पक्षाची स्थापना कधी झाली आणि पक्ष स्थापनेपाठीमागचा उद्देश काय?
राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षाची स्थापना 2003 साली झालेली आहे आणि पक्ष स्थापनेच्या पाठीमागे या देशामध्ये प्रस्थापित व्यवस्थेनं ज्या ज्या समाज घटकांना सर्वांगीणदृष्ट्या वंचित ठेवलेलं आहे, उपेक्षित ठेवलेलं आहे, त्या सगळ्या समाज घटकांचे बोट बांधून मूळ प्रवाहामध्ये आणण्यासाठी राष्ट्रीय रिपब्लिकन पक्ष कार्यरत आहे. आणि राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षाने समाज जोडो अभियान असेल, We are Republican अभियान असेल, या माध्यमाद्वारे समाजातील सगळेच घटक राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षामध्ये दाखल झालेले आहे आणि निश्चितपणे राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षाला या राज्यामध्ये एक वेगळा असा चेहरा तयार झालेला आहे आणि त्याच दृष्टिकोनातून, त्याच ताकदीवर राष्ट्रीय रिपब्लिकन पक्ष संपूर्ण महाराष्ट्रामध्ये विधानसभेच्या निवडणुकीला सामोरं जाणार आहे.
रिपब्लिकन पक्षामध्ये अनेक गट आहेत. हे गट कार्यरत असताना आणखी एक तुमचा पक्ष निवडणुकीत उतरला, तर याच्यामध्ये आंबेडकरी मताची विभागणी होणार नाही असं वाटत नाही का तुम्हाला?
नाही, कोणते गट कार्यरत आहे मला माहीत नाही, परंतु राष्ट्रीय रिपब्लिकन पक्ष मात्र दैनंदिन या राज्यातील जनतेच्या समस्यांसाठी झगडत असतो, रस्त्यावर असतो, आंदोलन करत असतो, निवेदनं देत असतो. इतर कोण कार्यरत आहे मला काही माहीत नाही, परंतु राष्ट्रीय रिपब्लिकन पक्ष मात्र हा या राज्यातील सर्व समाज घटकांच्या मनातला पक्ष तयार झालेला आहे असा माझा ठाम विश्वास आहे.
2003 साली स्थापन झालेला पक्ष विधानसभेच्या निवडणुकीत उतरतोय. यापूर्वी कोणत्या निवडणुका लढवल्या आणि आता सध्या नगरसेवक आणि काही आमदार निवडून आले का पक्षात?
यापूर्वी देखील आम्ही निवडणुका लढवलेल्या आहे.
आमचे अनेक उमेदवार हे चांगल्या मताने मतं घेऊन समोरच्या उमेदवारांना त्यांनी पराभूत केलेलं आहे. अनेक ठिकाणी आमचे पंचायत समितीमध्ये लोक निवडून आलेले आहे, ग्रामपंचायतीमध्ये आहे, जिल्हा परिषदेमध्ये आहे. आणि आता लोकसभेच्या निवडणुकीच्या नंतर आमची आता ही विधानसभेची रंगीत तालीम सुरू झालेली आहे आणि सगळी तयारी करूनच आमचा राष्ट्रीय रिपब्लिकन पक्ष या निवडणुकीला समोर जाणार आहे.
रिपब्लिकन पक्ष कोणत्याही एका जातीच्या मतावर निवडून येऊ शकत नाही, त्याला कुठली तरी जातीचा समाजाचा पाठिंबा लागतो. इतर समाजाचा पाठिंबा मिळवण्यासाठी तुम्ही काय प्रयत्न करा?
राष्ट्रीय रिपब्लिकन पक्ष हा एका जातीपुरता मर्यादित अजिबात नाही. राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षामध्ये ब्राह्मण असेल, मराठा असेल, माळी असेल, वंजारी असेल, मुस्लिम असेल, आदिवासी असेल, भटका असेल, फाटलेला असेल, या सगळ्या समाज घटकांना आम्ही सोबत घेऊन निघालेलो आहे. आमच्या राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षाचे राष्ट्रीय प्रवक्ते ब्राह्मण आहे, आमच्या पक्षाचे राज्याचे उपाध्यक्ष वंजारी आहे, आमच्या राज्याचे प्रमुख मराठा आहे, आमच्या पक्षा मुंबईच्या आमच्या अध्यक्ष शम्मू खान आहे. आमच्या पक्षात सर्व समाज घटकांना आम्ही सोबत घेतलेलं आहे. त्यामुळे एका विशिष्ट समाजापुरतं आमचं काम नाही, तर आम्ही सगळ्यांना सोबत घेऊन गेलेलो आहे आणि म्हणूनच आम्हाला आमच्या विजयाची खात्री आहे.
सगळेच पक्ष विधानसभेच्या निवडणुकीच्या तयारीला लागलेत. निवडणूक जिंकण्यासाठी एक तंत्र लागतं, तर तुम्ही निवडणूक जिंकण्यासाठी काय नियोजन वगैरे केलं का आणि पक्ष पातळीवर काय प्रयत्न सुरू आहेत?
आमच्या पक्षाने निवडणूक जिंकण्यासाठी सगळी यंत्रणा उभी केलेली आहे आणि ती सगळीच यंत्रणा मला तर प्रेससमोर सांगण्यासारखी नाही. निवडून येण्यासाठी जे जे करावं लागणार आहे, जे जे फंडे उभे करावे लागतील, जे जे डावपेच आखावे लागतील, ते सगळे डावपेच आखण्यासाठी आमच्या पक्षाची तयारी झालेली आहे.
राज्यामध्ये किती जागा लढवत आहे?
संपूर्ण राज्यामध्ये मराठवाडा असेल, विदर्भ असेल, पश्चिम महाराष्ट्र असेल, उत्तर महाराष्ट्र असेल, मुंबई असेल, कोकण असेल, ज्या ज्या ठिकाणी आमच्या अशा पक्षाचा प्रभाव आहे असे मतदारसंघ आम्ही निवडलेले आहे. विदर्भामधून उत्तर नागपूरमधून आम्ही उमेदवारी जाहीर केलेली आहे. पश्चिम महाराष्ट्रातून पुणे कॅन्टोन्मेंट विधानसभा मतदारसंघ जो आहे, वडगाव शेरी जो आहे, हे मतदारसंघ आम्ही अनाऊन्स केलेले आहे. मुंबईमध्ये 6-7 मतदारसंघ आम्ही अनाऊन्स केलेले आहे आणि आज मी मराठवाड्याच्या दौऱ्यावर आहे. आज मराठवाड्याच्या दौऱ्यावर असताना संभाजीनगर मध्य आणि पूर्व हे मतदारसंघ आज या ठिकाणी घोषित केलेले आहे. उर्वरित मतदारसंघ प्रत्येक जिल्ह्यामध्ये जाऊन, विभागामध्ये जाऊन ती देखील अनाऊन्स करणार आहे.
भाजप हा देशातला सर्वात मोठा पक्ष आहे, त्यांना पण वाटतंय का आपण इतर पक्षाची आघाडी युती करावी. तुम्हाला नाही वाटत का काही महाविकास आघाडी किंवा महायुतीसोबत आघाडी करावी?
राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षाकडे युती आणि आघाडीचा प्रस्ताव प्राप्त झालेला आहे.
परंतु आमच्या राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षाने जो मागणीनामा तयार केलेला आहे तो मागणीनामा या राज्यातील जो समस्त उपेक्षित वंचित जो घटक आहे, सर्वांगीणदृष्ट्या अजूनही त्याला उपेक्षित ठेवण्यात आलेले आहे. या सगळ्या घटकांच्या उन्नतीचा आमचा जो मागणीनामा आहे तो युती अथवा आघाडीने मान्य केला तरच आमचा राष्ट्रीय रिपब्लिकन पक्ष त्याबाबत विचार करणार आहे.
कोणासोबत युती करण्याचं काही
अजून प्रस्ताव चर्चा सुरू आहे. निश्चितपणे हो, युती आणि आघाडीचा प्रस्ताव आमच्याकडे आलेला आहे.
कोणी संपर्क साधलाय तुमचा?
आमच्या कोर कमिटीचे सदस्य या दोन्ही आघाडीशी चर्चा करत आहे आणि त्या चर्चेतून काय बाहेर येईल ते मला वाटतं आज सांगणं अवघड आहे. परंतु जरी काही अवघड समोर आलं नाही तरी राष्ट्रीय रिपब्लिकन पक्ष स्वबळावर मात्र राज्यात उभा राहणार आहे.
चालेल, धन्यवाद.